कडकडीत थंडी आणि मस्त गरमागरम गूळ टाकून केलेली लापशी. तर ही दलिया लापशी आहे ना, खूप मस्त लागते आणि तशी आमची सगळ्यांची फेवरेटच आहे. तर लापशी बनवण्यासाठी ना इथे मी एक वाटी मी दलिया घेतला आहे. आता हा दलिया शिजवण्यासाठी आपल्याला तीन वाटी पाणी लागणार आहे. तर हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकाच तीन असं प्रमाण आपण वापरलेलं आहे, तर हे परफेक्ट प्रमाण असतं दलिया शिजवण्यासाठी. आता कुकर गॅसवरती ठेवून देते आणि आपल्याला जो हा जो दलिया आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. कुकर गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी तूप टाकून घेणार आहे. तर याच वाटीने मी एक वाटी दलिया घेतलेला आहे, तीन वाटी पाणी आणि आता अर्धी वाटी तूप. तूप गरम झाल्याच्या नंतर जो दलिया घेतला आहे आपण त्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं.
आवडते ना तुला?
म्हणजेच गुलाबी रंग येईपर्यंत. दलियाला छान असा गुलाबी रंग आला की समजायचं दलिया व्यवस्थित भाजला गेलाय म्हणून. अर्धवट दलिया भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे, काजूचे आणि बदामाचे काप टाकायचे. तर इथं काजू, बदाम आणि खोबरं मस्त कापून घेतले मी, तेही याच्यामध्ये टाकूनच भाजून घेणार आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, नाही टाकले तरी चालते, नुसतं खोबरं टाकलं तरी मस्त लागते अगदी लापशी ही. तर आता इथे बघा छान असा गुलाबी रंग यायला सुरुवात झाली. त्याच्यामधलं खोबरं वगैरे म्हणजे बदाम, खोबरं जे काही आपण टाकलंय ते पण मस्त भाजलं गेले. हे सर्व भाजताना ना कसला भारी सुगंध सुटलेला अख्ख्या घरामध्ये, खूप मस्त. आता हे भाजून झाल्याच्या नंतर आपण जे पाणी गरम करून म्हणजे उकळवून घेतलेलं आहे ते पाणी थोडं थोडं करून टाकून द्यायचं. एकदाचंच पाणी जर आपण याच्यामध्ये ओतलं ना तर आपल्या हाताला वाफ लागते बरं का पाण्याची. तर थोडं थोडं करूनच पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे दलिया पण व्यवस्थित शिजला जातो. अगदी दहा मिनिटातच इतकी मस्त लापशी तयार होते ना, एकदम मऊसूद आणि मोकळी सळसळीत. तर शक्यतो आपण ना गुळाचे गोडाचे पदार्थ थंडीच्या दिवसात खाल्ले पाहिजेत, कारण गुळ हा उष्ण गुणधर्माचा असतो आणि थंडीच्या दिवसात आपल्याला जेवढी ऊर्जा पाहिजे तेवढी या गुळापासून आपल्याला मिळू शकते. तर शक्यतो साखरेचा वापर न करता आपण गुळाचा वापर करून हर एक गोडाचा पदार्थ केला पाहिजे. तर आमच्याकडे तर थंडीच्या दिवसात हमखास लापशी होतेच होते. कुकर थंड झाल्याच्या नंतर मी कुकरचं झाकण उघडून घेतलंय. बघा मोकळी सळसळीत लापशी झाली आणि एकदम मऊसूद अशी शिजली. आता याच्यामध्ये मी की नाही एक वाटी गूळ घालून घेतलाय. या गुळाला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याला थोड्या वेळाने पाणी सुटतं. आणि आता याच्यामध्ये मी टाकून घेते वेलची पावडर. वेलची आणि जायफळची पावडर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
एकदम मऊसूत, मोकळी, सळसळीत आणि रसरशीत अशी लापशी झाली तयार. त्याच्यावरती थोडेसे बदामाचे काप टाकले. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.